आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आंबोली गावात बाहेरच्या लोकांनी केलेलं अतिक्रमण हटवण्यात यावं यासाठी आंबोली ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू केलं आहे.
जमीन आमच्या हक्काची, एक चुकीचं. सोडणार नाही, सोडणार नाही, हक्क आमचा सोडणार नाही. हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. ही जमीन आमच्या हक्काची, नाही परप्रांतीयाच्या बापाची.
आंबोली गावात बाहेरच्या लोकांनी केलेलं इमारती, हॉटेल्स, बंगले यांचं अतिक्रमण हटवून जागा स्थानिकांना द्यावी व दिलेले घर नंबर रद्द करावे. महसूल विभागानं या इमारती तात्काळ पाडून टाकाव्यात यासाठी आंबोली ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू केलं आहे. आंबोली हिरण्यकेशी येथे अतिक्रमण ठिकाणी, पेरीचे भाटले येथे, फौजदारवाडी, गावठणवाडी, रमाईनगर येथील सुमारे 150च्या वर ग्रामस्थ साखळी उपोषणाला बसले आहेत. जिल्हा गावडे, बाळकृष्ण गावडे, संतोष गावडे, प्रकाश गुरव, शंकर गावडे आदींसह शेकडो ग्रामस्थ साखळी उपोषणात सहभागी झाले आहेत.
जमीन आमच्या हक्काची, एक चुकीचं. सोडणार नाही, सोडणार नाही, हक्क आमचा सोडणार नाही. हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.